Hello, good morning, welcome to my channel Priyanka Shingade twenty five. मी आज तिरंग्याची थीम बनवणार आहे, कारण माझ्या आरूच्या स्कूलमध्ये त्यांना तिरंगे तिरंगा कलरचे व्हेजिटेबल्स आणायला लावलेत टिफिनमध्ये. तर मला असं वाटलं कलर टाकून देण्यापेक्षा आपलं नॅचरलीच आपल्याकडे ग्रीन कलर आहे, ऑरेंज कलर आहे आणि आपल्याकडे व्हाईट कलर आहे. तर मग मी आज ठरवलं आहे की तिच्यासाठी राईस, भेंडी आणि मस्त असं गाजराचा हलवा बनवून द्यायचा. तर आता मी भेंडी छ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तिला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करेन. मी ॲक्च्युली भेंडी धुवून चांगली घेते, कारण भेंडीवरती औषध मारलेलं असतं, आपण मार्केटमधून घेऊन येतो. तर तिला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आणि चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचा. पुसून का तर तिला थोडंसं पण पाणी राहिलं तर बनवताना भेंडीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे नेहमी भेंडी धुतल्यानंतर ना तिला चांगली थोडीशी सुकवून तिला स्वच्छ अशी पुसून पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर भेंडीला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करायचं. तर मी त्याप्रमाणे आता भेंडी कट करून घेत आहे. आता माझी भेंडी कट करून झाली आहे आणि आता मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा राईस बनवत आहे, कारण माझ्यासा माझ्याकडे त्याच्या राईसमुळे व्हाईट कलर मला भेटतो आहे, तर मी आज राईस बनवते. तर मी आता थोडंसं तूप टाकलं, तुपामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि आता थोडंसं मीठ टाकते आहे. त्याच्यानंतर ना मग मीठ टाकल्यानंतर मी थोडं पाणी टाकेन आणि त्याला चांगली उकळी येऊ देईन. तर आता चला आपण भाताची तयारी केली तर लसूण सोलायला घेऊया भेंडीसाठी आपल्या. मग मी लसूण आपल्या घरचाच लसूण असल्यामुळे गावाकडचा माझ्या आजीनी लसूण दिला आहे तिच्या शेतामधून. तर लसूण आपल्या घरचा असल्यामुळे छोटा छोटा लसूण आहे, त्याला सोलायला वेळ लागतो. सो तो लसूण मी घेतला, त्याच्यानंतर पाणी उकळलं होतं त्याच्यामध्ये भात टाकला. आता चांगला राईस शिजेन तोपर्यंत आपण मिरच्या कट करून घेऊया. तर आता मी मिरच्या कट करत आहे. मी फक्त भेंडीमध्ये लसूण आणि मिरची टाकणार आहे, कारण ह्या माझ्या घरामध्ये ह्या दोघांना पण, आरू आणि आरूच्या पप्पांना पण भेंडी एकदम सिंपल आवडते, अजिबात मसाले नाही, शेंगदाणे नाही, काही नाही आवडत. मग मी आता फक्त लसूण थोडंसं आता तेल टाकून त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची चांगली भाजून घेईन आणि मग त्याच्यामध्ये भेंडी टाकून देईन. अशा प्रकारे माझी आता भेंडी होऊन जाईल. थोडंसं हलकंसं आज मी जिरं टाकले, म्हटलं थोडंसं टेस्टसाठी जिरं असावं. मी कधी टाकत नाही, बट आज मी पहिल्यांदाच टाकले जिरं थोडंसं टेस्टसाठी. मला आवडतं जिऱ्या जिरं हर भाजीमध्ये, तर आज मी जिरं टाकलं आहे. आमच्या वेळेस असं काहीच नव्हतं. ज्यावेळेस झेंडावंदन असायचं, पंधरा पंधरा ऑगस्ट असायचं, सव्वीस जानेवारी, अशा काहीच थीम नसायच्या. आमचं आपलं शाळेमध्ये मस्त जायचं, ड्रेस युनिफॉर्म घालून मस्त तिथे सेलिब्रेशन करायचं. मग आम्हाला बिस्किट भेटायचे, छान डान्स असायचे, परफॉर्मन्स असायचे, भाषण असायचे आणि शाळेकडूनच आम्हाला बिस्किट वगैरे भेटायचं. तर तिकडे असं काहीच नव्हतं गावाकडे. तर शाळेत आत्ता आहे की नाही माहीत नाही, बट आत्ता ह्या मुलांच्या वेळेस मस्त असं थीम असतात वेगवेगळ्या, की बाबा आता झेंडावंदन आहे तर झेंड्याची थीम बनवा. असं पॅरेंट्ससाठी पण छान आहे, क्रिएटिव्हिटी नवीन. आता चला, आपली भेंडी मी साईडला ठेवून दिली आहे चांगली परतून वगैरे, दुसऱ्या गॅसवर बारीक गॅसवर ठेवून दिली. तर आता मध्येच माझे हजबंड आले, तर आता मी त्यांना छान कॉफी आणि प्री वर्कआउट ड्रिंक बनवून देते. तर मी थोडं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये कॉफी टाकली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता आलं टाकतीये आणि आलं आणि त्याच्यामध्ये आता थोडीशी जागरी पावडर टाकतीये. मला माहीत नव्हतं, आज मी पहिल्यांदाच ही ड्रिंक बनवतीये. I don't know कशी लागेल. त्यांनी मला आज गुगलवरती बघून सांगितलं की ही प्री वर्कआउट ड्रिंक आहे, तर बनवून देशील का? म्हटलं हां बनवून दे. मग मध्येच आता ही मी ड्रिंक बनवत आहे. चला तर मग आता आपण ताटली घेऊया, त्याच्यामध्ये गाजर असे पुसून व्यवस्थित साईडला ठेवून देऊया, कारण जोपर्यंत ती ड्रिंक उकळते तोपर्यंत आपण छान कॉफी उकळते तोपर्यंत आपण छान गाजर पुसून घेऊया, कारण गाजर खिसायचे आहेत. मस्त किसून गाजराचा हलवा आपल्याला बनवायचा आहे, त्याच्यामुळे छान असे मी धुवून पुसून घेते आता त्यांना. तर आपली ड्रिंक झाली आहे, मी माझ्या हजबंडला ड्रिंक देत आहे. चला तर मग आता आपण गॅस पेटवूया, त्याच्यावरती दूध ठेवूया, दूध गरम करायला. भेंडी चेक करूया आपली भेंडी कुठपर्यंत शिजत आली आहे, कारण बाकी तर काही टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, अशीच नॅचरल छान लागते आपली बिना मसाल्याची भेंडी. तर भेंडी आता शिजत आली आहे. चला तर आता आपण गॅस बंद केलेला आहे भेंडीचा. गाजर मस्त सोलून घेऊया. गाजर असे छान सोलून घेते, कारण जमिनीमध्ये असल्यामुळे त्यांना थोडेसे शिरा असतात, क-, कदाचित आपल्याकडून माती नाही निघली, आतमध्ये गेलेली माती असते, त्याच्यामुळे मी गाजर हमेशा छिलून घेते. चला तर आता आपण मग गाजराला छान बारीक करून घेऊया. चांगले गाजर खिसून घेतले ना तर मस्त असा गाजराचा हलवा बनतो. छोट्या छोट्या पीसमध्ये छान खिसून घ्यायचे. तर आता मी गाजर खिसत आहे. तर गाजराचा कलर ऑरेंज आहे, तर मला ऑरेंज नॅचरली कलर भेटला गाजरापासून. तर चला आता आपले गाजर हळूहळू खिसत होत आलेले आहेत. तर आता मध्येच आरू आली आहे. मग तेवढ्यात आरूचे पप्पा म्हटले मी गाजर जास्त गाजराचा हलवा जास्त खाणार नाही, त्याच्यामुळे मग मी दोन गाजर काढून ठेवले. मग आता मी काजू बदाम थोडे घेतले आहेत, थोडेसे छान लागतात, आरूला पण आवडतात. मग तिला जरा गाजराच्या हलव्या थ्रू ते पोटात पण जाते ना, असं ती खात नाही नॉर्मली, तिला जबरदस्ती खायला लावावं लागतं. मग त्याच्यामुळे मी व्हेजिटेबल्समध्ये टाकून देते. मग आता मी छान बारीक कट करून घेतलेले आहेत काजू बदाम. आता कढईमध्ये छान तूप टाकलं आहे. तुपामध्ये चांगले काजू बदाम मी आता परतून घेईन, छान लालसर असे भाजून घेईन. मग त्याच्यामध्ये गाजराचा हलवा टाकून देईन. चांगले आता ते चांगले परतते, चांगले तांबूस रंगाचे होईपर्यंत छान परतवायचे. त्याच्यानंतर मग गाजराचा हलवा टाकायचा. हां, मी ॲक्च्युली मोबाईलवरती टायमर लावून ठेवते. एक तासामध्ये माझं सगळं काम झालंच पाहिजे, कारण काय होतं, आरूचं स्कूल असतं सव्वा आठ वाजता. जर मी टायमर नाही लावला तर मला वेळेचं भान नाही राहत. त्याच्यामुळे आपलं टायमर लावून ठेवला की आपल्याला कळतं बाबा आपण आता पटापटा पटापटा आपलं काम आवरायचं आहे, आपल्याकडे एवढा टाईम राहिला. तर आता बघा मी गाजराचा हलवा, गाजर त्याच्यामध्ये टाकलं खिसलेलं, त्याच्यानंतर थोडंसं इलायची पावडर टाकली, थोडी जायफळ टाकलं. आता हलकंसं दूध ओतत आहे, कारण थोडंसं शिजवते मी, कारण तिला आवडतं शिजलेलं. आपण कसं कच्चं पण खाऊ शकतो, बट थोडंसं शिजल्यावर कसं मुलांना जरा छान लागतं, त्याच्यामुळे थोडंसं दूध टाकून त्याला छान परतलं. आता आरू डब्बा घेऊन आलेली आहे. आता सव्वा आठ वाजत आलेले आहेत, त्याच्यामुळे आता मी गाजराचा हलवा तोपर्यंत छान वाफलून घेते. त्याच्यानंतर आता डब्यामध्ये मी छान भेंडी भरते. चला तर आता आपण एका साईडला डब्याच्या भेंडी भरून घेऊया, ग्रीन कलरची भेंडी. त्याच्यानंतर थोडासा साईडला भात टाकूया, म्हणजे आपला कसा तिरंग्याचा कलर होऊन जाईल. त्याच्यानंतर गाजराचा हलवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच छान वाटला असेल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला बघितल्याबद्दल thank you, thank you so much.